नमस्कार, शासन चार यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्के वाढीसह सहा महिन्याची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी सव्वीसपासून सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना चार मोठ्या आर्थिक लाभ लागू होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतन व पेन्शनधारकांच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जरी माहे जुलैची डी ए वाढ अद्यापर्यंत लागू करण्यात आलेली नाही, तरी डी ए वाढ लवकरच लागू करण्यात येणार आहे. तर केंद्र सरकारमार्फत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक एक सव्वीसपासून वाढ लागू करण्यात येणार आहे. सदर महागाई भत्ता वाढ राज्य कर्मचाऱ्यांना देखील उशिरा का होईना लागू होईल. महागाई भत्ता फरक. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै पंचवीसमधील तीन टक्के महागाई भत्ता वाढ जानेवारी वेतनासोबत अदा केला जाणार असल्याची बातमी सूत्रानुसार समोर येत आहे, ज्यामुळे माहे जुलै ते डिसेंबर पंचवीसपर्यंत सहा महिन्याचा महागाई भत्ता फरक अदा केला जाईल. सुधारित वेतन आयोग. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक सव्वीसपासून नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक एक सव्वीसपासूनच लागू करण्यात येणार असून प्रत्यक्ष अंमलबजावणीस माहे सप्टेंबर सत्तावीसपर्यंतचा कालावधी लागू शकेल. वेतनवाढ आणि प्रोत्साहन भत्ता फरक. अनेक कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ ही माहे जानेवारी महिन्यातच असते, यामुळे सदर कर्मचाऱ्यांना या महिन्यात वार्षिक वेतनवाढीचा फरक मिळणार आहे. तर आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत असणाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगापासून मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये मर्यादित प्रोत्साहन भत्ता फरक अदा केला जाणार आहे. धन्यवाद.